नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज खूप सुंदर असं मेहंदी ट्युटोरियल मी घेऊन आले, तर त्याचा फायनल लुक तुम्ही अगोदर बघून घ्या. तर आपण जास्त वेळ न घालवता आपण या मेहंदी ट्युटोरियलला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक डार्क डॉट देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्या बाजूनी पोकळ अशा पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. गोल टिक्की टाईप्सच्या मेहंदी ट्युटोरियलमधील मधील अतिशय सुंदर असं मेहंदी डिझाईन इथं आपण तीन ते चार मिनिटांमध्ये तयार होईल. या पद्धतीने आपण हे मेहंदी ट्युटोरियल बघणार आहोत. तर आपल्याला बाजूच्या पाकळ्या एकमेकांना अटॅच करून घेऊन राऊंड सर्कल आपल्याला फेंट लायनिंगमध्ये करून घ्यायचं आहे. आता हे फेंट लायनिंग आपल्याला प्रॉपर फिनिशिंगने आतील वर्तुळ आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आतील ज्या पोकळ पाकळ्या आहेत त्या उठून दिसतील. आपल्याला डार्क लायनिंग करताना कुठेही गॅप राहणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. व्यवस्थित डार्क केल्यानंतर रंगल्यानंतर ती मेहंदी सुंदर दिसणार आहे. आता आपला हा वर्तुळ तयार झाल्यानंतर याच्यावरती सुद्धा आपल्याला एक राऊंड सर्कल देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डार्क न करता अगोदर फेंट लायनिंग करू शकता, त्याच्यानंतर आपण त्याला डार्क करू शकतो. याच्यावरती आपल्याला स्मॉल सर्कलची डिझाईन कवर करून घ्यायची आहे. राऊंड शेपमध्ये गोल टिक्की टाईपची डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण यात ॲडिशनल डिझाईन कवर करून नवीन नवीन डिझाईन आपण तयार करू शकतो. तर अतिशय सोप्या पद्धतीमध्ये आपण या डिझाईन तयार करतो करतो पण यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला राऊंड हे प्रॉपरली येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेसच आपली गोल टिक्की टाईपच्या डिझाईन खूप सुंदर दिसतील. आता स्मॉल सर्कलची डिझाईन राऊंड शेपच्या लायनिंगला पूर्ण कवर झाल्यानंतर आपण इथं डार्क डॉट सेम आकाराचे एकमेकाशी अटॅच होतील अशा पद्धतीने डार्क डॉट पूर्ण राऊंड शेपमध्ये देऊन घ्यायचे आहेत. तर खूप सुंदर अशा पद्धतीचं सोप्या भाषेतील मेहंदी ट्युटोरियल इथं तयार झालेलं आहे. तर अगदी सोपी मेहंदी डिझाईन नक्की तुम्ही ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला बाकी व्हिडिओंना व्हिजिट करा, कारण तिकडे मराठी भाषेतील मेहंदीची माहिती आणि सोपे सोपे मेहंदी ट्युटोरियल अवेलेबल आहेत. तर बाकी व्हिडिओंना नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण जे मध्ये जे डिझाईन काढलेलं आहे त्याच्या अकॉर्डिंगच आपण बोटांवरती डिझाईन कवर करायचे आहे. तर अगदी सोप्या पद्धतीचं मेहंदी ट्युटोरियल असल्यामुळे इथं फक्त बोटांवरती लायनिंग करून घेऊन छोट्या आणि मोठ्या पद्धतीचे डॉट्स एकमेकांना अटॅच केलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीचं हे मेहंदी ट्युटोरियल आहे. ज्यांना जास्त अवघड असे मेहंदी जर जमत नसेल तर त्यांनी ही मेहंदी नक्की ट्राय करावी. याचा फायनल लुक तुम्ही अगोदरच बघितला आहे. खूप सुंदर अशा पद्धतीचं मेहंदी डिझाईन तयार होते. तर इथं आपलं मेहंदी डिझाईन पूर्ण तयार झालेलं आहे. सगळ्या बोटांवरती आपल्याला सेम पद्धतीचंच डिझाईन तयार करून घ्यायचं आहे.
तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला याबद्दल तुमचे आभार. आणि चॅनलचे अदर व्हिडिओ जर आवडले असतील तर त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या मेहंदी ट्युटोरियलनंतर आपण खूप सुंदर असे मेहंदी डिझाईन काढायला शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला अगोदर छोटे छोटे मेहंदी ट्युटोरियलची प्रॅक्टिस होणे खूप गरजेचे आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलवरती रोज नवीन असे सोपे मेहंदी ट्युटोरियल डेली अपलोड होत असतात. तर बाकी व्हिडिओ बघायला विसरू नका. आता इथं आपलं मेहंदी ट्युटोरियल पूर्ण तयार झालेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आभार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.